कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी मेट्रो 3 असल्याची टीका उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. तर उद्धव ठाकरेंचा इगो दुखावल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात या मेट्रो 3च्या प्रकल्पाला स्थगिती दिल्याचा आरोपही फडणवीसांनी केलाय. मात्र महायुतीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात या मेट्रो 3च्या कामाला सुरुवात झाली, त्याचा आनंद असल्याचंही फडणवीस म्हणाले.
जी मेट्रो 3 आहे ही कोणाच्या तरी गर्वाचं मर्दन करणारी, कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो 3 आहे. कारण या मेट्रो 3ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली. पर्यावरणाचं संवर्धन करणारी मेट्रो आहे, पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय इगो दुखावला मला माहिती नाही, त्यांनी याला स्थगिती दिली. पण मला आनंद वाटतो या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं.
Zee 24 taas.